नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अमेरिकेमध्ये डेमोक्रॅटिक पक्षाने आपला राष्ट्राध्यक्ष पदाचा उमेदवार बदलला आणि त्यांना आता सामोरं जायचं आहे ते नोव्हेंबर मधल्या निवडणुकांना. अतिशय कमी वेळ हातामध्ये उरलेला आहे आणि बायडेन यांची जी एक प्रकारे थोडेसे बदनाम झालेले होते, त्यांची लोकप्रियता ही घसरणीला लागलेली होती. त्या सगळ्या परिस्थितीमध्ये बदल करण्याचं मोठं दिव्य जे आहे ते आता कमला हॅरिसवर यांच्यावर येऊन पडलेलं आहे. त्या सगळ्या प्रयत्नांमध्ये कमला हॅरिस यांना किती यश मिळणार ह्याच्यावरती डेमोक्रॅटिक पक्षाच्या हातामध्ये पुन्हा अमेरिकेची सत्ता येणार की नाही हा प्रश्न अवलंबून राहणार आहे. कमला हॅरिस यांनी एका मागोमाग एक मी त्यांच्या एकंदरीतच निवडणुकीची जी मोहीम राबवली जाते त्याच्या मागचं जे तत्व आहेत, धोरणं आहेत त्याच्यावरती मी अन्य व्हिडिओ केलेले होते, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये जे ठळक बदल होताना दिसत आहेत त्या बदलांविषयी मला बोलायचं आहे. पहिला मुद्दा मी जो सांगितलेला होता की एकंदरीतच अमेरिकेमध्ये महागाईने कळस गाठला आणि सर्वसामान्य माणसांच्या हातामध्ये आता बचतीसाठी कुठलाही पैसा उरणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि त्याचे चटके जे आहेत ते तिथल्या कनिष्ठ मध्यम वर्गाला आणि त्याच्या खालच्या वर्गाला खूप भोगावे लागत आहे. आणि ह्या परिस्थितीची जाणीव आहे म्हणजे बायडेन हे लोकप्रिय का नव्हते, त्यांची प्रतिष्ठा प्रतिमा जी आहे ती घसरणीला का लागलेली होती, त्याचं एक हे मोठं कारण होतं, ते म्हणजे महागाईचं कारण होतं. आता दुसरी जी कारणं आहेत जी आतापर्यंत कधीही अमेरिकन माध्यमांनी चर्चिली नाही अशी ही काही महत्वाची कारणं जी आहेत त्याच्यावरती आज आपल्याला बोलणं हे अत्यावश्यक झालेलं आहे. लक्षात घ्या की गेल्या चार वर्षांमध्ये जे काही बायडेन करतील त्याची री ओढण्यामध्ये अमेरिकन माध्यमं जी आहेत, मेन स्ट्रीम मीडिया मी म्हणते, ते गर्क झालेले होते. युक्रेन युद्धाचीच गोष्ट घ्या तुम्ही, ते युद्ध जेव्हा छेडलं गेलं त्या वेळेपासून म्हणजे फेब्रुवारी दोन हजार बावीस पासून ज्या पद्धतीने अमेरिकन माध्यमं ही आपल्या सरकारच्या मागे उभी राहिली ती अत्यंत आश्चर्यजनक गोष्ट आहे. म्हणजे काही ठिकाणी सरकार चुकीचं वागतं आहे, पावलं चुकीची पडतायत आणि आपल्याला हार पत्करावी लागते हे समोर दिसत असून सुद्धा एक डिंडीम पिटला जात होता. तुम्हाला आठवत असेल की पुतीन कसे हरणार आहेत, पुतीन यांची तब्येत बरी नाही, त्यांना काय कॅन्सर झालाय का काय झालंय, ते बाजूला होणार सत्तेतून, त्यांना खाली खेचायला कोणीतरी राजकीय बंड करणार आहे. तुम्हाला आठवत असेल कोणतरी जनरल कसे फुटून निघालेत, मॉस्कोकडे आगेकूच करतायत वगैरे वगैरे, रशिया पूर्ण युद्ध हरत चाललेलं आहे, अशा ज्या सगळ्या बातम्या येत होत्या, त्यांच्याकडे आर्थिक संकट आहे, त्यातून रशिया वरती येऊ शकणार नाही, हे सगळा जो ज्याला आपण म्हणतो ना फेक न्यूज, हे सगळे लोक जे आपल्याला फेक न्यूजच्या नावाने तुमच्या माझ्या पोस्ट अडवतात ते मुळात अशा फेक न्यूज कशा पसरवतात त्याचं हे पूर्णपणे उदाहरण होतं, पूर्णपणे उदाहरण होतं. पहिली गोष्ट म्हणजे युक्रेनला नेटोचा सदस्य बनवायचा ह्याचे जे टिपेला नेणारा जो आवाज काढला गेला त्यातून ते युद्ध उद्भवलं, तीच मुळात गंभीर चूक होती. आणि त्यानंतर अमेरिका त्याच्यामध्ये पैसा ओतत गेली, स्वतःची आर्थिक घसरण झाली, युरोपाची झाली, युक्रेन तर पूर्ण बर्बाद झाला मित्रांनो. आता ह्या ही परिस्थिती जी आहे ती अमेरिकन मतदारापासून लपून राहत नाही. ते विचार करतात, ते म्हणतात मी माझ्या गॅससाठी म्हणजे पेट्रोलसाठी जास्तीचा पैसा का देतोय, अन्नधान्य महाग का झालेला आहे, मला जो काही पगार मिळत होता त्या पगारामध्ये माझा आज भागत का नाहीये, याची उत्तरं त्यांना जर का मिळत नसतील तर त्यावेळेला युक्रेन सारख्या युद्धावरती अमेरिका जो वारेमाप खर्च करतोय तो कोणाच्याही नजरेला खुपणारा आहे. जोपर्यंत तुम्हाला असे जे युद्ध करत होते अमेरिका आजपर्यंत त्या पैशाची त्यांना क्षिती नव्हती, ती पैशाची क्षिती नव्हती तोपर्यंत ते युद्ध चालवत होते. पण आज परिस्थिती बदललेली आहे, एकंदरीत आर्थिक परिस्थिती बदललेली आहे आणि ती अशी बदललेली आहे की जोपर्यंत अमेरिकेच्या डॉलरमध्ये संपूर्ण जगाचा व्यवहार चालत होता तोवर त्यांना काही चिंता नव्हती. त्यांना डॉलर लागले की ते छापत होते आणि ते आपले आपले खर्च भागवत होते. खरं म्हणजे डॉलर छापणं, करन्सी छापणं ह्याला सेल्फ बॉरोईंग म्हणतात, म्हणजे आपणच आपल्यावरती कर्ज निर्माण करण्यासारखं असतं, कारण त्या छापण्याच्या मागे काहीतरी मोठा आधार नसतो. तुमच्या जवळ जर का अमुक इतके टन सोनं असेल तर तुमचे चलनी नोटा या इतक्या असल्या पाहिजेत, हे जे गुणोत्तर आहे ते गुणोत्तर तर कधीच वाऱ्यावरती सोडून दिलेलं होतं. आज ज्या वेळेला तुम्ही आर्थिक सँक्शन्स लावलीत रशियावरती, त्यावेळेला रशिया सेंट्रिक जे काही आयात निर्यात करणारे देश होते त्यामधल्या अनेक देशांनी डॉलरचा व्यवहार करता येत नाही म्हणून अन्य करन्सीमधून रशियासोबत व्यवहार केले आणि त्यातूनच त्यांना एक सवय लागली की डॉलर बाजूला टाका आणि डॉलर नसला तरी चालतो पण आर्थिक व्यवहार सुरळीत चालू शकतात. हे कोणी दाखवून दिलं? हे तुम्ही दाखवून दिलं. आता ज्या वेळेला डॉलर मधले जागतिक व्यवहार हे कमी होत चाललेत असं एक अनुमान सांगतात की साधारणपणे वीस ते तीस टक्के आजचे व्यवहार जे आहेत ते डॉलर खेरीज अन्य करन्सीमध्ये व्हायला लागलेले आहेत आणि ही चिंतेची बाब आहे अमेरिकेसाठी. तेव्हा आता युक्रेनचं युद्ध जे आहे ते आवर्त घेणं, ही हे शहाणपण ठरणार आहे. बायडेन सत्तेमध्ये असेपर्यंत त्यांना हे करता येत नव्हतं, कारण ज्यांनी युद्धाचा पुकारा केला त्यांच्याच हातून पुन्हा युद्ध बंद करून घेणं हे डेमोक्रेटिक पक्षाला अशक्य होऊन बसलेलं होतं. तेव्हा आता रंगसफेदी झालेली आहे, आता कमला हॅरिस आहेत, त्या त्यांच्या पुढाकारांनी त्या स्टेजवरती पुढे येणार नाहीत, लक्षात ठेवा. त्यांनी पुढे न येता ते युद्ध जर का थांबवलं आणि नंतर श्रेय घेण्यासाठी बाईसाहेब आल्या तर मग त्यांची प्रतिमा जी आहे ती उजळू शकते, हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणूनच कमला हॅरिस बाईसाहेबांनी मोदींना हाक दिली की तुम्ही पुढे व्हा आणि अशा प्रकारची जी युद्धबंदी आहे त्याच्यासाठी तुम्ही कार्यरत व्हा. मोदींना अर्थातच अशा प्रकारचं जे मॅन्डेट होतं ते पुतीन यांच्याकडून मिळालेलं होतं. पुतीन यांनी सुद्धा होकार दर्शवल्यानंतर अमेरिकेने जे पाऊल उचललं त्यातून युक्रेनची भेट घडली असं आता आज आपल्याला तज्ज्ञ सांगतात. पण ते तज्ज्ञ सांगताना असं सांगतात की अमेरिकेच्या दडपणाखाली मोदी तिथे गेले, परंतु दडपण नाहीये मित्रांनो, दडपण मोदींवर असण्याची गरज नाहीये. युक्रेनचं युद्ध चाललं त्याचा सगळा फायदा जो आहे तो मोदींनी उचललेला आहे. भारताची अर्थव्यवस्था सुरक्षित केली, तेल तेलाच्या प्रोसेसिंग मधून अधिक अधिक पैसा भारताकडे कसा येईल याची काळजी घेतली. त्यामुळे आपला हात दगडाखाली नव्हता. दगडाखाली हात कोणाचा आहे लक्षात ठेवा. दगडाखाली हात आहे तो युरोपाचा आहे, अमेरिकेचा आहे, खुद्द रशियाचा सुद्धा आहे. त्यामुळे जर का मोदी अशा प्रकारची पावलं उचलत असतील तर ती कमला हॅरिस यांच्या मदतीसाठी उचलतायत ही गोष्ट लक्षात घ्या. कारण कमला हॅरिस स्वतः पुढे येऊन अशा पद्धतीचं धोरण आखू शकणार नाहीत. त्या अजून सुद्धा उपराष्ट्राध्यक्ष आहेत आणि जोवर त्या निवडून येत नाहीत तोपर्यंत असं करणं त्यांच्यासाठी कठीण होणार. परंतु त्या वेळेपर्यंत निदान एक पोषक वातावरण बनू शकलं आणि शांतता ही जर का टप्प्यामध्ये आली नजरेच्या तर त्याचा फायदा हा हॅरिस बाईसाहेबांना मिळेल. त्याचं कारण असं की ट्रम्प यांनी त्यांच्यावरती तोफा डागलेल्या आहेत डेमोक्रेटिक पक्षावर. तुमच्यामुळे युद्ध झालं आणि तुमच्यामुळे इतका प्रचंड खर्च अर्थव्यवस्थेवरती बोजा पडून गेला. आता ह्या टीकेमधून वाचायचं असेल तर ते युद्ध थांबवायला लागेल. ते युद्ध असं थांबवायला लागेल की ठपका तर हॅरिसवर येता कामा नये, तो ठपका बायडेनवर गेला तरी चालेल. बायडेन आहेत कुठे आता? आता हॅरिस आहेत. तेव्हा हॅरिस मॅडमना ठपका येता कामा नये, पण त्यांना श्रेय तर मिळालं पाहिजे. अशा पद्धतीने सगळी एक व्यूहरचना जी आहे ती डेमोक्रेटिक पक्ष करताना दिसतो. महागाईची गोष्ट मी बोललेली आहे, हॅरिसनी त्याच्यावरती उपाययोजना काय केल्या पाहिजेत त्याच्याबद्दल त्यांनी नागरिकांकडे सहानुभूती व्यक्त केली.
युक्रेनचा जो भाग आहे हा दुसरा पार्ट आहे त्याचा, आणि ह्याच्यामध्ये बायडेन यांचं परराष्ट्र धोरण जे आहे ते त्यांनी डब्यात टाकलेलं आहे. नवीन परराष्ट्र धोरणाला सुरुवात झालेली आपल्याला आता दिसते आहे, घुमजाव झालेला दिसत आहे आणि त्याच्यासाठी मदत जी मागितली ती मोदींची मागितली. तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुम्ही म्हणाल की हे एवढेसे धागेदोरे देऊन तुम्ही कसले सुताचे स्वर्ग गाठता, परंतु तसं नाहीये. वॉशिंग्टन पोस्ट मध्ये एक आर्टिकल आलेलं आहे, मला वाटतं पंधरा ऑगस्ट रोजीच आर्टिकल आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी बांगलादेशचा उल्लेख केलेला आहे. लक्षात घ्या, आता बांगलादेश प्रकरण जे आहे आपल्याला माहिती आहे की बायडेन साहेब हे हसीना शेख हसीनांवरती कडक ताशेरे ओढत होते आणि तिथली लोकशाही ही कशी नष्ट केलेली आहे, बाईसाहेब हुकुमशहा सारख्या वागत आहेत, त्यांच्या विरोधकांना त्या चिरडून टाकत आहेत, निर्दयपणे कोणालाही राजकीय जीवन उपभोगता येत नाहीये, अशा पद्धतीचं वर्णन जे आहे ते अमेरिकन प्रशासन त्यावेळी शेख हसीनांच्या राज्याबद्दल करत होतं. वॉशिंग्टन पोस्टच्या ह्या आर्टिकलमध्ये असा दावा करण्यात आलेला आहे की गेल्या वर्षभरामध्ये भारताने वारंवार अमेरिकेकडे हा मुद्दा उचलून धरला आणि तुम्ही या सगळ्याकडे जरी लोकशाहीचा बचाव या दृष्टिकोनातून बघत असला तरी देखील बांगलादेशामध्ये बीएनपी सर पक्षाचं जर का सरकार आलं तर ते तिथल्या केवळ स्थैर्याला चॅलेंज ठरणार नाही, आव्हान ठरणार नाही, तर भारतासाठी ते एक आमचं सुरक्षेसाठी आव्हान ठरेल. तेव्हा तुम्ही ज्या पद्धतीची जरी टीका शेख हसीनांवर करतात ती टीका थांबवा, ते सरकार हे पदच्युत होणं हे आपल्या हिताचं नाही. अशा पद्धतीचं दडपण भारत सरकार हे वारंवार अमेरिकेवरती आणत होतं असं या आर्टिकलमध्ये छापलं गेलेलं आहे. आणि मग भारताची टीका बघितल्यानंतर किंवा भारताने हा मुद्दा लावून धरला म्हणून अमेरिकेला आपली टीका जी आहे ती आता थोडी थोडी बोथट करावी लागली त्या काळामध्ये. परंतु आता मात्र बांगलादेशामधलं जे सगळं एकंदरीत चित्र आहे ते चित्र बघता तिथे अमेरिकेचं परराष्ट्र धोरण अपयशी ठरलं हे दिसून येतं. आणि अमेरिकेचं धोरण अपयशी ठरलं कारण भारताने दबाव टाकला म्हणून. भारताचा दबाव नसता तर बायडेन यांचं धोरण बरोबर होतं असा सूर या वॉशिंग्टन पोस्टच्या आर्टिकलमध्ये लावलेला आहे. ह्याचा अर्थच असा होतो मित्रांनो, हे आर्टिकल वॉशिंग्टन पोस्टमध्ये आलेलं आहे तेव्हा त्याचा मथितार्थ एवढाच आहे की बांगलादेशच्या संदर्भामध्ये अमेरिकन परराष्ट्र धोरण अपयशी ठरलं याची ही पावती देण्यात आलेली आहे. आता बायडेन यांनी काय चुका केल्या त्या परत गेल्या पडद्याआड.
नवीन धोरण जे आखायचं ते कमला हॅरिसनी आखायचं आणि मग त्याच्यासाठी मदत कोणाची हवी आहे? ती मदत हवी आहे ती अर्थातच नरेंद्र मोदी यांची. तेव्हा कमला हॅरिस यांना जर का निवडून यायचं असेल तर मी तुम्हाला दो एक दोन गोष्टी काही सांगितल्या होत्या, त्याच्यामधला मोदींचा साऊथ आफ्रिकन देशांवरचा प्रभाव आणि त्या मूळ वंशाचे जे जे नागरिक अमेरिकेत राहतात त्यांच्या मनावरचा त्याचा परिणाम, या दोन महत्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या होत्या. ह्याला जोडूनच जर का आज तुम्ही युक्रेन मधले शांतता प्रयत्न बघितलेत किंवा बांगलादेश बाबत अमेरिकेचं जे मवाळ जे धोरण अचानक झालं त्या सगळ्याचा स्रोत कुठे आहे, हा कमला हॅरिस यांनी ते परराष्ट्र धोरण बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे, ह्याचं ते इंगित आहे. त्या मित्रांनो, तुम्ही म्हणाल की कमला हॅरिसना देर आहे दुरुस्त आहे, त्यांनी परराष्ट्र धोरणामध्ये बदल तर करून दाखवला आहे. मी तसं म्हणत नाही, मी असं म्हणते की हा जो सगळा बदल आहे तो कदाचित निवडणुकीपुरता असू शकतो. निवडणुकीपुरती रंगसफेदी जे भारतामध्ये झालं, संविधान बचाव संविधान बचाव आणि इतर सगळे मुद्दे जे होते ते काय, प्रत्येक स्त्रीला साडेआठ हजार रुपये देणार वगैरे वगैरे जी सगळी आश्वासनं होती, ती आश्वासनं जशी केवळ निवडणुकीच्या तोंडावर देण्याची होती, तसंच हा जो बदल आहे तो कमला हॅरिस करतायत का, हा खरा प्रश्न आहे. तिसरा जो मुद्दा आहे तो अर्थातच अफगाणिस्तान मधल्या गोष्टींचा आहे, त्याचं पण तेही अपयश होतं आणि तेही अपयश बायडेन यांच्या माथ्यावर मारण्यात येत आहे. ज्या पद्धतीने तिथे तालिबान राज्य करू इच्छित आहेत ती एक डोकेदुखी बनवून गेलेली आहे. अर्थात त्याच्याबाबत हॅरिस यांनी अजूनपर्यंत तरी धोरणामध्ये फरक केल्याचं कुठे आढळून आलेलं नाहीये, परंतु येत्या काही दिवसामध्ये त्याच्याही बातम्या आल्या तर मला बिलकुल आश्चर्य वाटणार नाही. त्यामुळे बायडेन यांचा जो काही फलक होता आणि त्या फलकावरती जे काही काळे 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 मुद्दे डाग पडलेले होते, ज्याच्यामुळे मतदारांची नाराजी डेमोक्रेटिक पक्षाला स्वीकारावी लागत होती, त्या सर्वांमध्ये आमूलाग्र बदल कमला हॅरिस या निवडणुकीच्या मतदानापूर्वी करून दाखवतील हे आता अटळ झालेलं आहे असं मी मानते आहे. या सगळ्या कामामध्ये मोदी त्यांना मदत करतायत याचा अर्थ मोदींचा हात अजिबात दगडाखाली नाहीये, आपलं काहीही त्यासाठी अडलेलं नाहीये. बांगलादेशाच्या बाबतीतली जी अंतर्गत सुरक्षेचा मुद्दा वॉशिंग्टन पोस्टनी मांडलेला आहे, हे परत एकदा सांगायला पाहिजे की भारत आपल्या संरक्षणाचा भार उचलण्यासाठी समर्थ आहे. अमेरिकेने त्यात मदत केली तर चांगली गोष्ट आहे, नाही केली तरी देखील आम्ही आमचा भार व्हायला समर्थ आहोत. तेव्हा मदतीची हाक ही मोदींची नाही, ती कमला हॅरिस मॅडमची आहे. त्याला मोदी प्रतिसाद देत आहेत, ही चांगली गोष्ट आहे.
कमला हॅरिस येवो नाही तर ट्रम्प येवो, इथून पुढे भारताला अमेरिकेशी संबंध अशा पद्धतीने ठेवायचे आहेत की ज्याच्यामध्ये भारताचं हित पुढे नेता येईल. तेव्हा या सगळ्या गोष्टींचा मथितार्थ एकच आहे मित्रांनो, परत एकदा बायडेन यांचं धोरण जे आहे अप्रिय करणारे डेमोक्रॅटिक पार्टीचा मतदार त्यांच्यापासून ज्या धोरणांसाठी दूर गेला त्याला पुन्हा एकदा रुंजी घालून परत आणण्यासाठी म्हणून हे सगळे बदल घडवले जात आहेत. याच्यातला सर्वात मोठा मुद्दा जो आहे तो इलिगल इमिग्रंट्स, बेकायदेशीररित्या अमेरिकेत घुसणाऱ्यांच्यासाठीचा असेल आणि त्याबाबत सुद्धा जर का बदल झाला, अफगाणिस्तानचा मी दुसरा मुद्दा सांगितला तर मला काहीही नवल वाटणार नाही. असे ज्या वेळेला मुद्दे येतील तेव्हा मी पुन्हा एकदा त्या विषयावरती तुमच्याशी जरूर बोलीन. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम असू द्या. नमस्कार.